मैनापी आणि सावरी धबधब्यावर दब यापूर्वी अनेक पर्यटक बुडून मृत्युमुखी पडल्याच्या घटना धबधब्यांवर दब काही काळासाठी प्रवेश बंदी घालण्यात आली होती आता हे धबधबे दब पुन्हा पर्यटकांसाठी खुले करण्यात दररोज शेकडो पर्यटक या ठिकाणी भेट देत आहेत त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सुमारे तीनशे लाईफ जॅकेटचं वाटप समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या हस्ते करण्यात आलं या उपक्रमामुळे धबधब्यांना भेट देणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षिततेत भर पडणार आहे एक अत्यंत महत्वाचे काम म्हणजे जर जाय जर नेत्रावळी गाव व निसर्गाच्या दृष्टिकोनातल्या अत्यंत बरो म्हणजेच आमका एक विहंगम दृश्य हंगा मेळटा एक नेचर लायफ हंगा आसा हांगा जनावरां असा हा खातीर लोक लोक हांगा येतात आणि एक, एक रेवेन्यू मॉडेल म्हणून आम्ही फॉरेस्टाचं पळतात ते सरकाराक रेवेन्यू मेळटा आणि हातून भितर जी वायल्ड लायफ सँक्चुरी भितर गाव असतात त्यांच्या गावांच्या दृष्टिकोनातल्या अत्यंत महत्त्वचे संवेदनशील जरी असले तरी हे गावचे लोक हे निसर्गाचे करपा खातीर कन्जर्वेशन करण्यापती वाईल्ड बरोबर त्यांचे बरे रिलेशन्स खातीर काम करीत असतात आणि अशा आम्ही जेव्हा हांगा आमचे धबधबे पळतात धबधबो चांद सूर्य असतो किंवा मैनापी किंवा आमचे सावरी वॉटरफॉल अस हे तीनशे पासष्ट दिस या गोयांभत व्हावपी धबधबे असतात आणि त्या धबधब्याचे दब असताना आम्ही एक दोन इन्सिडेंट असे पहिले की थी गेल्यानंतर लोकांना ठाव लागला आणि ते लोक थी बुडतात आणि हा खाती काय प्रमाणात ते बॅन आयले आम्ही या बॅनचे अनुसरून थी लोकांक सेफ्टी मिळची सेक्युरिटी मिळची थी बरं टावर जावचो आणि उदकांखादे वेळ पडपाक जायना म्हणून एक सेफ्टी फिचर्स म्हणून आज साधारणते आम्ही जॅकेट्स या पंचायतीने घेतलेले असा हा अभिनंदन करता आमच्या पंचायतीचे सदस्य आमच्या पंचायतीचे सरपंच बुंदावरक म्हणजे वृंदावरकच्या ज्या विकासाक खो घालपा खातीर अनेक लोकांनी बदनामीकारक ताजे वृत्त डेली उठून केले पण तरी असताना मोठ्या स्वाभिमान आणि मेहनतीन जिद्दीन कोणाचे काय आयकनासनांनी गावच्या विकासा खात आज झोकून दिल्ले असा आणि आज परिपाक म्हणून आमकां ह्या सावरी धबधबे मैनापी धबधबे वचपा खातीर लाईफ जॅकेट दिली गेल्ली आसात किती जॅकेट हायली तुम्ही थ्री हंड्रेड लाईफ जॅकेट ही पंचायतीन प्रोक्युअर केल्ले आसात एक लाईफ जॅकेटाच्या मिनिमम कॉस्टा भितर आमचे जे पर्यटक येतात त्या पर्यटकांची सेफ्टी पळयतले त्यांचे तांकां सेफ वातावरण कशें दिवपाक मेळटले हाचे खातीर हे सगळे योजना केलेल्या आसात म्हणूनच आज बरे दिसता की ह्या पंचायतीं जी उदरगत जाता ती पहिले जर जाई दिसता की सगळ्या आमच्या पंचायत मेंबरचे हा अभिनंदन करताना